Jai Hind मित्रांनो, welcome back. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण M P S C विद्यार्थ्यांचा एक कॉमन प्रश्न डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे Daily Routine कसा पाहिजे. मित्रांनो, हा video topper routine नाहीये, हा व्हिडिओ दहा ते बारा तास बसण्याचा ड्रामा नाहीये, हा व्हिडिओ तुम्ही रोज फॉलो करू शकाल असा आहे. आता Daily Routine म्हणजे नेमकं काय? Daily Routine म्हणजे तासांचा टाइम टेबल नाही. Daily Routine म्हणजे रोज रिपीट होणारी सवय. रुटीन टाइम मॅनेज करण्यासाठी नसते, तर रुटीन हा एनर्जी मॅनेज करण्यासाठी असतो. फ्रेश वेळेत डिफिकल्ट काम, थकवा आल्यानंतर इझी काम, हा रुटीनचा कोर पार्ट असतो. सकाळी उठल्यावरती आधी ब्रेकफास्ट करा, कारण की ब्रेनला पण एनर्जी लागते. सकाळी अभ्यासाला बसल्यानंतर पहिले दहा ते वीस मिनिट झोप येऊ शकते. अशा वेळेस जबरदस्तीने अभ्यास करू नका. पाच ते दहा मिनिटाची नॅप घ्या, मग फ्रेश होऊन अभ्यास करा. लक्षात ठेवा, आपल्याला क्वालिटीवरती भर द्यायचा आहे, ना की क्वांटिटीवरती. सकाळी एक ते दीड घंटा तुम्ही रिव्हिजन, वीक टॉपिक्स आणि शॉर्ट नोट्ससाठी द्या. त्याच्यानंतर पाच मिनिटाचा ब्रेक घ्या. ह्या ब्रेकमध्ये मोबाईलवरती रील्स आणि कोणते मोटिवेशनल व्हिडिओज बघत बसायचं नाहीये, तर थोडंसं वॉक करून यायचंय. त्यानंतर दोन ते तीन तासासाठी तुम्हाला एक सब्जेक्ट निवडायचा आहे आणि सिरियसली त्या सब्जेक्टचा अभ्यास करायचा आहे. आता दुपारी जेवण झाल्यानंतर ना थोडंसं लेझिनेस येतं, झोप येते आणि हे पूर्णपणे नॉर्मल आहे. त्यावेळेस काय करायचंय, दहा ते पंधरा मिनिटाची नॅप घ्यायची आहे. त्यानंतर मॅथ आणि रिझनिंग सलग दोन तास, कारण की हे सब्जेक्ट ना झोप येऊ देत नाहीत. त्याच्यानंतर हे सब्जेक्ट झाल्यानंतर तुम्हाला पाच ते दहा मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आहे आणि त्या ब्रेकच्या नंतर तुम्हाला एक नवीन सब्जेक्ट चालू करायचा आहे. आणि एक परत वेळेस परत एकदा सांगतोय, एका वेळेस एकच सब्जेक्ट घ्या. आता रात्रीचं जेवण झाल्यानंतर कोणताच अवघड टॉपिक घेऊ नका. जेवण झाल्यानंतर एक घंटासाठी एक इझी टॉपिक घ्या. त्याच्यानंतर एक घंटा दिवसभराचं रिव्हिजन करा आणि शेवटच्या तीस मिनिटामध्ये दिवसभरामध्ये तुम्ही काय काय केलं, कुठे चुकलात, काय काय सुधारायला पाहिजे आणि तुम्ही कुठे कुठे चांगलं केलंय, ह्या सर्वांचं इंट्रोस्पेक्शन करा. मित्रांनो, मेंटल आणि फिजिकल हेल्थ खूप महत्वाची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी जसा तुम्हाला टाइम सूट होतो त्याप्रमाणे एक घंटा जिम किंवा रनिंग किंवा कोणती पण फिजिकल ऍक्टिव्हिटी करा. दिवसामध्ये दहा ते पंधरा मिनिट मेडिटेशन करा, ज्याने तुमचं मन शांत ठेवण्याला मदत होईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, हेल्थ गेली तर रुटीन, रिव्हिजन आणि रिझल्ट काहीच कामा येत नाही. आता रविवारी सकाळी करायचं काय? रविवारी सकाळी सकाळी तुम्हाला मॉर्निंग ते आफ्टरनून पर्यंत आठवड्यामध्ये जे पण वाचले त्याचं रिव्हिजन करायचं. आफ्टरनूनला तुम्ही थोडंसं चिल मारू शकतात, मूव्ही बघा, मित्रांसोबत गप्पा मारा, तुम्ही काही पण करू शकता.
महिन्याच्या शेवटी जे दोन दिवस असतात त्या दोन दिवशी तुम्हाला पूर्ण महिन्याचं रिव्हिजन करायचंय. त्या दोन दिवसात कोणताच नवीन टॉपिक तुम्हाला घ्यायचा नाहीये. मित्रांनो, स्लो असणं प्रॉब्लेम नाहीये, पण अभ्यास थांबवणं, हार मानणं हा प्रॉब्लेम आहे. रुटीन कायम एकसारखा नसतो. प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू प्रत्येक स्टेजला रुटीन बदलतो. आता रुटीन फॉलो होत नाही म्हणून तुम्ही वीक आहात का? नाही, बिलकुल नाही. मित्रांनो, रुटीन ऍडजस्ट करायची असते, स्वतःला दोष द्यायचा नसतो. बॅकलॉग क्लिअर करण्याचा हट्ट धरू नका. आजचं काम आजच करा, तुमचे बॅकलॉग ऑटोमॅटिक कमी होतील. आजचं काम जमलं नाही म्हणून उद्यावर ढकलू नका, त्याने बॅकलॉग वाढणार. मित्रांनो, मोबाईल स्टडी टाइम स्टडी टाइममध्ये तुमचा मोबाईल तुमच्यापासून दूर पाहिजे. ब्रेकच्या वेळेस लिमिटेडमध्ये तुम्हाला मोबाईल वापरायचा आहे, रील्स बघण्यासाठी नाही आणि मोटिवेशनल व्हिडिओज तर बिलकुल बघायचे नाही. रुटीन प्रेशरसाठी नाही, रुटीन हा सपोर्टसाठी असतो. एक गोष्ट लक्षात ठेवा. मित्रांनो, आता एक महत्वाची गोष्ट, जर तुम्हाला daily routine, weekly review, monthly planning किंवा मेंटली फिजिकली काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही फ्री मेंटरशिप सुरू करत आहोत. जर इंटरेस्टेड असाल तर मला डीएम करू शकतात. डीएम ची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मी पर्सनली तुम्हाला रुटीन, रिव्ह्यू आणि गायडन्स पाहणार आहे. दररोज थोडं करा, पण रोज करा. अपॉर्च्युनिटीज सांगून येत नाहीत, कधी कशा कुठे येतील हे कोणीच सांगू शकत नाही. आज तयारी केली म्हणून उद्याच कामा येईल असं नसतं, पण जेव्हा संधी येते त्यावेळेस जो रुटीनमध्ये आहे त्याचाच फायदा होतो. मित्रांनो, त्याच्यामुळे लढत राहा, शिकत राहा. Thanks for watching. Jai Hind.